त्या दिवशी संध्याकाळी पाऊस रिमझिम पडत होता. यश अचानक आईच्या कुशीत आला आणि आईला एकदम विचारलं, "आई, देव रडतो का ग?" आई क्षणभर थांबली. तिला उत्तर द्यायचं होतं, पण मनातून, पुस्तकातून नव्हे. तिने यशला विचारलं, "का रे बाळा, असा प्रश्न आज तुला का पडला?" तो म्हणाला, "बघ ना आई, पाऊस पडतोय, म्हणजे नक्कीच देव रडतोय ना?" त्या प्रश्नात इतकी निरागसता होती आणि त्यातच एक मोठा विचारही होता. लक्षात घ्या तो कसा. आपल्या लहानग्यांना प्रश्न पडतात. त्या प्रश्नांमागे भावना असतात. त्यांना उत्तरं द्यायची असतात. फक्त अचूक नव्हे, तर प्रेमळ सुद्धा. आईनं त्याला एवढंच उत्तर दिलं, "हो बाळा, कधी कधी देव रडतो. जेव्हा माणसं एकमेकांवर ओरडतात तेव्हा. जेव्हा आपण निसर्गाला हानी पोहोचवतो, आपण झाडं तोडतो तेव्हा." तो गप्प झाला. त्याच्या डोळ्यात समज होती आणि शांतता देखील. मुलांचे प्रश्न छोटे वाटतात, पण त्यात खूप मोठे संस्कार दडलेले असतात. प्रश्नांना घाबरू नका, त्यांची उत्तरं द्या, कारण त्यातूनच संवाद उभा राहतो आणि संस्कार देखील. तुमच्या बाळाने तुम्हाला असा कोणता प्रश्न विचारला आहे का, ज्याने तुम्हाला अंतर्मुख केले आहे? हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आपल्या अनुभवातून एक नवीन संस्कार सेतू उभा करूया.